नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मागेल त्याला सोलार या योजनेविषयी आपण आता डिटेल्स जाणून घेणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांच्या कल्याणासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या महत्त्वाकांक्षी उपक्रमाची सुरुवात महाराष्ट्र सरकारने केली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घेता येणार आहे आणि त्यांच्या शेतीच्या कामकाजात नवीन दिशा मिळणार आहे. सध्याच्या काळात वीज टंचाई, लोडशेडिंग आणि वाढत्या विद्युत शुल्कामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर सौर ऊर्जेवर आधारित कृषी पंप योजना शेतकऱ्यांसाठी एक आशादायक पर्याय ठरू शकते. या योजनेत सरकारकडून मिळणारे मोठे अनुदान आणि सुविधा यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार लक्षणीयरित्या कमी होणार आहे. या योजनेची संकल्पना आणि हेतू काय आहे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. कृषी क्षेत्रातील आधुनिकीकरणाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने या योजनेची आखणी केली आहे. शेती हे आपल्या अर्थव्यवस्थेचे मूलाधार असून शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे हे सरकारचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. सिंचनासाठी आवश्यक असणारे पाणी हे शेतीमधील सर्वात महत्त्वाचे घटक आहे, परंतु पारंपरिक विद्युत पुरवठ्यावर अवलंबून राहिल्यामुळे अनेकदा शेतकऱ्यांना अडचणी येतात. या समस्येवर तोडगा म्हणून सौर ऊर्जा तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी पंप उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेमुळे शेतकरी पर्यावरणाला हानी न पोहोचता भरपूर सारा जो फायदा आहे तो शेतकऱ्याला या सोलार पंपामुळे होणार आहे. आता याचे पुढील काय डिटेल्स आहेत आपण जाणून घेणार आहोत. तर या योजनेचं अनुदानाची व्यापक योजना आहे, म्हणजे कसं अनुदान आपल्याला मिळतं हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. या योजनेची अनुदानाची जी रचना आहे अत्यंत शेतकरी अनुकूल आहे. सर्वसामान्य वर्गातील शेतकऱ्यांना केवळ एकूण खर्चाच्या दहा टक्के रकमेचे योगदान द्यावे लागते, म्हणजे तुम्हाला फक्त दहा टक्के रक्कम भरायची आहे, नव्वद टक्के जी आहे ती सरकारकडून भरण्यात येणार आहे. उर्वरित जी नव्वद टक्के रक्कम सरकारकडून अनुदान म्हणून दिली जाते. अनुसूचित जाती आणि जमातीमधील शेतकऱ्यांसाठी ही सुविधा आणखी आकर्षक आहे, कारण त्यांना फक्त पाच टक्के स्वयंचे योगदान द्यावे लागते. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीमध्ये जर असाल तुम्ही तर तुम्हाला फक्त आणि फक्त पाच टक्केच रक्कम ही एवढी भरायची आहे, बाकीची पंच्याण्णव टक्के जी रक्कम आहे ते शासन भरणार आहे. तर संपूर्ण अनुदानाचा लाभ अशा प्रकारे मिळणार आहे मित्रांनो. हे अनुदान थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाते, त्यामुळे पारदर्शकता राखली जाते आणि भ्रष्टाचाराची शक्यता कमी होते. तर या योजनेच्या पात्रता, निकष आणि अटी आपण जाणून घेऊयात. या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट पात्रता आणि निकष तुम्हाला पूर्ण करावे लागणार आहेत. अर्जदाराकडे स्वतःच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. शेतामध्ये पाण्याचा विश्वसनीय स्रोत उपलब्ध असावा, जसे की विहीर असेल, बोरवेल असेल, नदी किंवा शेततळे असेल. पारंपरिक विद्युत जोडणीसाठी अर्ज केलेला असणे किंवा एच व्ही डी एस अंतर्गत मार्च दोन हजार अठरापूर्वी दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त रक्कम भरलेली असावी. अर्जदाराकडे आवश्यक ती सर्व कागदपत्रे व्यवस्थित असावीत. या अटी पूर्ण करणारे सर्व शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आणि कसा करायचा हे सांगणार आहे थोडक्यात मित्रांनो. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीनेच आहे. अर्जदाराने सर्वप्रथम अधिकृत सरकारी पोर्टलवर भेट द्यायची आहे किंवा तुमच्याजवळ सी एस सीवाले किंवा जे काही ऑनलाईन काम करणारे व्यक्ती असतील, सेंटर असतील, त्या सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. अर्जामध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव, शेतजमिनीचं संपूर्ण माहिती, पाण्याचा स्रोताचा तपशील इत्यादी सर्व माहिती भरावी लागणार आहे. आवश्यक ती कागदपत्रे जसे की तुमचं आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, सातबारा अट असेल, पाणी स्रोताचे प्रमाणपत्र असेल इत्यादी स्कॅन करून तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहेत आणि अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची स्थिती नियमितपणे मोबाईलवर तपासता येणार आहे. सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर पंप बसवण्याची संपूर्ण प्रक्रिया सुरू होते आणि ठराविक कालावधीपर्यंत पंप कार्यान्वित होतो. तर अशा पद्धतीनं संपूर्ण जे काही डिटेल्स आहेत मित्रांनो, तुम्हाला अर्ज करण्या पासून ते तुमचा पंप बसेपर्यंत सर्व डिटेल्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितले असे आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला किंवा नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जर कोणाला ऑनलाईन पद्धतीने जर सोलारसाठी अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तुमचा नंबर कमेंट करायचा आहे, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन आणि जे काही डॉक्युमेंट्स किंवा जे काही डिटेल्स लागणार आहेत ते सर्व हे करून तुमचा मी अर्ज जे काय आहे ते भरून देणार आहे. तर सर्वांनी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा अशाच नवीन माहितीसाठी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.